निवडणूक पार पाडलेली आहे सहा वाजून गेलेले आहेत आज इथं राजारामपुरी दहाव्या अलीमध्ये अमर निंबाळकर आणि आसिफ मुल्लानी यांच्यात एक पैजेचा सौदा झालेला आहे नितीन पाटील साक्षीदार आहेत पैज अशी ठरलेली आहे की पन्नास पन्नास हजार रुपये आज नितीन पाटलांकडं जमा झालेले आहेत रोखीना अमर निंबाळकरनी पन्नास हजार दिलेले आहेत आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शननं पन्नास हजार पोस्ट झालेले आहेत बरोबर आता ह्यात पैज असे आहे की जर समजा अमर निंबाळकर यांचा संजय सदाशिवराव मंडलिक हा धनुष्य जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरना आसिफ मुलानीचे जमा केलेले पन्नास हजार रुपये त्यांना पोच मिळणार आणि जर आसिफ मुलानी ज्याच्यावर पैसे लावलेत ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांनी नितीन पाटलांकडं ॲडिशनल पन्नास हजार रुपये देऊन नितीन पाटील असीम मुल्लानींना एक लाख रुपये देतो त्यांचे अमर निंबाळकरांच्या ह्याचे पैशाचे पैसे देणार आणि असीम मुल्लानीने जे पन्नास हजार रुपये जमा केलेत ते देखील असीम मुल्लानीला